सगळ्यांचे एकदमच काढून घे. माझी लेकर होय.
या सर या. ते आमच्या गावचे पाटील आहेत ना, त्यांना घ्यावं लागतं, त्यांना आधी द्यावं लागतंय. हां.
आणि निश्चित जेवढे महापुरुष या भारत देशामध्ये झाले त्यांच्या महापुरुषांच्या विचारावर चालण्याची आपल्याला नितांत गरज आहे. या ठिकाणी रुजवणारे महात्मा फुले या ठिकाणी त्यांच्या विचारांची या ठिकाणी गरज आहे. आणि अखंड भारताला एकसंघ ठेवण्याचं कार्य ज्या बाबासाहेबांनी केलं त्या बाबासाहेबांच्या एकतेची विचार आज आपल्याला साहेबाचं क्रांती सूर्य तू एक दोन कडवे झाले माझ्या डोक्यात विचार आला होता बघा, म्हणजे एक दोन मिनिटामध्ये ते गाणं बंद होतं का नाही, आणि तसंच झालं, दोन मिनिटामध्ये ते गाणं बंद झालं. कारण आम्ही वैचारिक फक्त या महापुरुषांचे विचार आपल्या लेकरांच्या आपल्या डोक्यामध्ये रुजवा आणि या ठिकाणी आपण आपला विकास करा, देशाचा विकास करा. एवढीच या ठिकाणी खरी आदरांजली आणि खरी जयंती साजरी केल्याचं सार्थक आपल्याला राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज फुले यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली महात्मा फुले यांचा जन्म झाला पुण्यामध्ये. अतिशय हालाकीची परिस्थिती त्यावेळेला त्यांची होती. आई वडील फुलांची शेती करायची, त्यांना मदत महात्मा फुले करायचे. गरिबी परिस्थितीतनं शिक्षण कशा पद्धतीनं घ्यावं आणि घेतलं त्यांनी, याचा अभ्यास जर आपल्याला आपण करायचा असेल तर बरेचसे थोर विचारवंत आपल्या देशामध्ये.
होऊन गेलेले आहेत. त्याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज ज्या काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या महिला पार पायलटपर्यंत आणि महिलांचं हे काम नाही किंवा त्या करू शकणार नाहीत, अशा सुद्धा कठीण क्षेत्रामध्ये आज तेवढ्याच धडाडीनं महिला कार्य करतात. आणि याच्या पाठीमागं जर श्रेय कोणाचं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं अतोनात कष्ट आहे.